म्हणजे भाज्या खूप छान असतात ना?
चांगल्या असतात आणि टिकतात चांगल्या.
अच्छा, म्हणजे विदाऊट केमिकल ना? हां, आपण जनरली सगळीकडे केमिकलवालं खातो, त्याच्यामुळे असं ऑर्गॅनिक कुठे मिळत नाही.
इथे टिकतात चांगल्या, एवढा एक बाकी आता.
हां. आठवडी बाजार म्हटलं की आपल्याला आठवतं वेगवेगळ्या गावचे आठवडी बाजार आणि उपनगरातील आठवडी बाजार. पण इथे चक्क शिवाजी पार्कमध्ये दर शनिवारी आठवडी बाजार भरतो आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे इथे शेतकरी घेऊन बसलेले असतात वेगवेगळ्या छान छान अशा ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलेल्या भाज्या, कडधान्य आणि फळं. शिवाजी पार्कला बरोबर स्टॅच्यूच्या समोर स्केटिंग लेन आहे, तिथे तुम्हाला यायचं आहे. किंवा जर तुम्ही माहीम सिटी लाईटवरून आलात तर तिथूनही तुम्हाला अगदी 10 मिनिटाचं डिस्टन्स आहे आणि दादरवरून देखील 10 मिनिटाच्या डिस्टन्सवर आहे. तर इथे तुम्ही नक्की या, दर शनिवारी या आणि आपल्या शेतकरी बांधवांना मदत करा आणि त्यांना सपोर्ट करूया. नमस्कार, wow Snehal मध्ये मी स्नेहल तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. थंबनेलवरून तुम्हाला आयडिया आलीच असेल की मी नक्की तुम्हाला कुठे घेऊन आले आहे. आज मी घेऊन आले तुम्हाला शिवाजी पार्कच्या आठवडी बाजारात. चला तर आता जाऊया. इथे असे फ्रेश कांदे आहेत, बटाटे आहेत, लसूण आहे. कसे किलो दिले दादा?
40.
दादा कुठच्या गावचे तुम्ही?
प्रॉपर सोलापूरचा, राहायला पुण्याला असतो.
हो का? आणि इथे आता किती महिन्यापासून येत आहे?
आपल्या आता इथे 6-7 वर्ष झाले. मी वैयक्तिक 3-4 वर्ष झाले येतो.
हो. नाही, ह्या प्रॉपर ह्या शिवाजी पार्कमध्ये.
आम्हाला 7 वर्ष पूर्ण झाले.
शेतकरी बांधव पूर्ण महाराष्ट्रातून आपल्यासाठी इथे येत आहेत, तर त्यांना नक्कीच सपोर्ट हा आपण केलाच पाहिजे. दादा प्रॉपर कुठले तुम्ही?
आम्ही श्रीगोंदा,
अच्छा, आणि काय काय आहे तुमच्याकडे?
अहमदनगर.
काय काय आहे?
माझ्याकडे सोया साबुदाणा बटाटा, कॉर्न स्टिक, हे मेथी स्टिक, नाचणी चिवडा.
हे काय आहे? हे? अच्छा, हे हो का? नाचणी चिवडा कुठे आहे?
हा नाचणी चिवडा आणि हा डाएट चिवडा संपला.
अच्छा,
हा बीटरूट,
हो का? हे
हा नाचणी चिप्स, ज्वारी चिप्स, पाणीपुरी चिप्स, गाजर टोमॅटो, हे स्ट्रॉबेरी, चॉकलेट आणि ओरिओ.
ओके. अच्छा,
नंतर मेथी भाकरवाडी, लसूण भाकरवाडी आहे.
म्हणजे सगळं हेल्दी आहे तुमच्याकडे.
हा सगळं हेल्दी.
अच्छा,
हे ते मैदा नाही, कांदा नाही, हे नाही आहे.
ओके.
ते सगळं उडीद डाळ, मूग डाळमध्ये बनवलेलं आहे.
आणि तेल रिफाईंड तेल.
रिफाईंड ऑइल, सोया रिफाईंड ऑइलमध्ये.
अच्छा अच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
इकडे अननस आहेत सगळे, इथे फ्रुट्स आहेत. पपया आहे, मोसंबी आहे, संत्री आहे, चिक्कू, पेरू, डाळिंब.
हाँ प्रमोद भाई, अनिल बात कर रहा हूँ.
हाँ, वो पार्सल रख लो ना, मैं सुबह में आके ये कर लेता।
भयंकर गर्दी आहे प्रत्येक स्टॉलवर. समर्थच Farmers Market. Maharashtra राज्य कृषी पणन मंडळ कृषी विभाग आत्मा पुरस्कृत समर्थ शेतकरी उद्योग. पनीरवाला दादा, काय आहे तुमच्याकडे? तूप, तूप, तेल आणि काय पनीर, खरवस पण आहे.
तूप आहे, ऑइल आहे, पनीर आहे, खरवस आहे,
अच्छा, तूप कसं आहे?
दही आहे. तूप 750 रुपये किलो.
हे काय आहे? हे तूपच आहे.
तेच आहे, तूपच आहे 1 किलो.
अच्छा, आणि हे काय आहे?
ते ग्रॅनोला चॉकलेट आहे, प्रोटीन पण.
अच्छा
ज्वारी, बाजरी, मका, ओट्स, नाचणी, गहू आणि मध घालून तयार केलं, साखर नसतं.
अच्छा, कुठून आला दादा तुम्ही?
पुणे.
पुणे.
पुणे पिंपरी सांगस म्हणून गाव आहे.
अच्छा, नाव काय आपलं?
जगदीश, जगदीश पनीरवाला म्हणलं तरी चालेल.
सगळे हेच नावाने ओळखतात. पनीर कसं दिलं?
110 रुपये पाव ना. बघा ना चवीला.
हे दादा पनीर देतात मला खायला.
गाईच्या दुधाचं ते पण मलाई पनीर.
हो का?
छास नाही ना आज.
तुम्ही छास पण ठेवता?
छास पण देतो एकदम देसी, गिरगायचं असतं ते.
हो का?
एकदम छान, चवीला पण छान असतं आणि क्वालिटी पण बेस्ट.
आणि दही कसं किलो?
दही आपलं 60 रुपयाला डब्बा असतो हा छान.
अच्छा, कितीचा आहे हा? हा पाव किलो.
60 रुपये. आणि कसं ते विरजण घालून तयार केलेलं असतं, चांगलं.
अच्छा, पावडरचं नाही?
नाही नाही, ते इथे तुम्हाला जे पण वस्तू भेटणार ते एकदम केमिकल फ्री.
मी प्रॉपर ऑर्गॅनिक. हां, सगळे हां ऑर्गॅनिक. नमस्कार ताई.
नमस्कार.
हां, इथे की ह्या ह्या आठवडी बाजारात तुम्ही किती महिन्यापासून येत आहे?
मी दररोज येते.
हो का? आणि कसं इथलं सगळं नेहमी दर शनिवारी, दर शनिवारी.
दररोज म्हणजे दर शनिवारी येते.
आणि काय तुमचा एक्सपिरियन्स काय आहे?
चांगलं आहे, खूप चांगलं आहे.
सगळं प्रोडक्ट छान. हो, सगळं ऑर्गॅनिक ना? Thank you. इथे मस्त भाजी आहे एकदम फ्रेश, दुधी भोपळा, त्याचबरोबर कारली आहेत, गवार आहे, आलं आहे. दादा तुमचं नाव काय? कुठून आलात? अच्छा, आणि कसा इथे रिस्पॉन्स आहे तुम्हाला? छान आहे ना? शिवाजी पार्कची लोक मस्त. <laughs> 3-4 वर्ष झाली हा बाजार आहे इथे. हो का? अच्छा, हो ना, सगळं चांगलं आहे. हो. ताई नमस्कार. किती महिन्यापासून येता तुम्ही इथे?
3-4 वर्ष झाली.
हो, कसा इथला एक्सपिरियन्स? म्हणजे भाज्या खूप छान असतात ना?
चांगल्या असतात आणि टिकतात चांगल्या.
अच्छा, म्हणजे विदाऊट केमिकल ना? हां, आपण जनरली सगळीकडे केमिकलवालं खातो, त्याच्यामुळे असं ऑर्गॅनिक कुठे मिळत नाही.
इथे टिकतात चांगल्या, एवढा एक चांगला.
हां, रेट अच्छा, रेट तेच आहेत.
बाकी आता रेट यांचे पण बाहेरच्या सारखे झाले. उलट कधी कधी तिकडे स्वस्त मिळतं, इकडे महाग मिळतं.
हो, कारण हे ऑर्गॅनिक आहे ना. चला, धन्यवाद ताई. टोमॅटो बघा कसे लाल लाल सुटूक आहेत. भेंडी, फरसबी, मिरच्या, तोंडली असेल. प्रत्येक स्टॉलवर इथे गर्दी आहे.
हां दादा, दादा नाव काय आपलं आणि कुठून आलात?
चांगलं नाव रामेश्वर पठाडे आहे माझं. आम्ही पुणे सासवडून आलेलो आहे.
अच्छा अच्छा. काय काय तुमच्याकडे सगळ्या भाज्या आहेत?
हा, सगळ्या फ्रेश भाज्या आहे, ऑर्गॅनिक, प्युअरली ऑर्गॅनिक.
Without chemical.
हा, विदाउट केमिकल.
अच्छा.
चला.
सिमला मिरची, सिमला मिरची कशी किलो?
80 रुपये, 80 फक्त.
अच्छा. कुठच्या गावचे तुम्ही?
प्रॉपर सासवड.
आणि गाजर कसं?
गाजर 20 पाव. झाले आता 40.
टोमॅटो कसे दिले दादा? टोमॅटो रंग दिसतं इथे बघा, खूप छान छान अशी इथे भाजी आहे. इथे संध्याकाळी 4 ते 5 वाजल्यापासून रात्री 9-10 वाजेपर्यंत हा बाजार असतो. तर तुम्ही इथे जरा लवकर या, संध्याकाळ झाली की इथे गर्दी होते. बघा कोबी हा 40 रुपये आहे आणि हा मोठा 50. फ्लॉवर कसा? फ्लॉवर 50 रुपये आहे आणि कोबी 40 रुपये. विदाऊट केमिकल असल्यामुळे फ्रीजमध्ये चांगली 8 दिवस ही भाजी फ्रेश राहते असं इथल्या स्थानिकांचं म्हणणं. कुठच्या गावचे दादा? काय हो दादा, कुठच्या गावचे?
मुक्काम पोस्ट आंबेगाव, जिल्हा पुणे.
हो का?
मंगेश्वर पे सर्वज्ञ.
ए वरचं काढून दाखव ना.
इकडे तिकडे फिरवा.
हे सर्व शेतकरी बांधव वेगवेगळ्या बचत गटातून इथे भाज्या विकायला येतात.
ताई नमस्कार.
नमस्कार ताई, कुठून आलात आपण?
मी ॲक्च्युली आहे वाणगाव, डहाणू साईडची.
ओके.
आणि माझ्या खुद्द गाव आहे वाणगाव. जन्म आणि माझ्या सगळं हैदराबादला झालेलं आहे, जन्म शिक्षण.
अच्छा.
आणि मी हैदराबाद प्रॉडक्टमध्ये प्रसिद्ध आहे.
हो का?
हो, दर 3 महिन्यांनी हैदराबाद प्रॉडक्ट असतो. आठवडाभर विकते आणि परत 1-2 महिन्यांनी जात असते चालते.
परत एक फेरी मारतात इकडे. अच्छा, काय काय आहे तुमच्याकडे?
आता मी ॲक्च्युली मार्केटमध्ये हैदराबाद प्रॉडक्ट चालू केलं होतं, सगळं मसाला, लोणचं, पापड.
ओके.
हे करता करता संपलं की मुंबईचे आयटम ठेवते मुखवास.
अच्छा अच्छा. मग आज तुमच्याकडे हे आहे का?
आणि सध्या काय झालं की हे प्रॉडक्ट नाही, ते प्रॉडक्ट नाही, म्हणून मी चक्क सगळं मार्केटिंगच्या भाज्यांच्या पिशव्या चालू केल्या.
ओके. मग त्याला कसा रिस्पॉन्स आहे?
मोठे मोठे, खूप छान रिस्पॉन्स आहे.
हो का? दाखव दाखवा जरा.
हो, आहेत ना. हे बघा, माझ्याकडे पिशव्या म्हणजे कसं, लोक काही वेळा कसं येतात, धावत पळत, त्यांना माहिती पण नसते.
हो हो, नसतं ना. हो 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 हो.
आणि इकडे प्लास्टिकच्या पिशव्या बंद केलेल्या आहे. 1200 रुपये फाईन असल्यामुळे पिशव्या चालू केलेल्या आहे.
तर
माझ्याकडे सगळ्या भाज्यांसाठी खास करून.
ना मला एक सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही इथे खरेदी करायला याल तेव्हा नक्की पिशवी घेऊन या. आणि जर कदाचित तुम्ही पिशवी विसरलात तर ह्या ताई आहेतच आपल्या ताई, तर ह्यांच्याकडे इथे पिशवी घ्यायला या.
स्वाती राहुल.
नमस्कार ताई, तुम्ही इथे किती महिन्यापासून येत आहे? तुम्ही इथे
हा, हे चालू झाल्यापासून मी इथेच राहते समोर.
किती वर्ष झाली चालू होऊन?
जास्त नाहीत ना, कारण हे बहुतेक एवढं लोकांना माहिती नाही आहे ना. हां हां, ओके.
नाही नाही, सुरुवातीला जेव्हा करोनाच्या आधी.
हां, ताई कशी पिशवी दिली?
ये 30 वाला है, ये 10 रुपये और 60 वाला है, 80 वाला है, ये 20 रुपये.
हे बघा, ह्यांच्याकडे छान पिशव्या आहे. या ताईंशी बोलता बोलता उमा ताईंशी माझी ओळख झाली आणि त्यांनी बरेच इथले अनुभव सांगितले की इथल्या भाज्या छान असतात, ह्या ताईंकडचं सगळ्या जे काय विकतात त्यांचं ते सगळे प्रोडक्ट छान असतात, तर तुम्ही नक्की इथे येऊन खरेदी करा. म्हणजे ह्या ताई इनरवेअर पण विकतात.
लावून विकते मी.
अच्छा
आता नाही आणत का? ही 50.
अच्छा,
नाही, ते ऑब्जेक्शन घेतात ना.
ओके ओके. हे छान आहे हो, छान आहे.
20 वाले घेतले ताई. ही बघा, ही भाजी आहे, ही पिशवी आहे, याच्याही पेक्षा मोठा असते. आज माल नसल्यामुळे मला मिळालं नाही.
Okay okay.
ही पिशवी बघा, ह्याच्यामध्ये पालाभाजी घ्या, कोथिंबीर घ्या, त्याच्यासाठी मोठी.
हो हो, म्हणजे आपला सगळा बाजार राहू शकतो या पिशवीत, कोणाला छोट्या.
आणि हे बघा, सुंदरसा पिशवी आहे, हातात फॅन्सी, 20 रुपयाची आहे ही.
हां, ओके,
आणि खास करून मार्केटिंगसाठी एक मोठी साईजची पिशवी आणली आहे.
मोठी. हां, अच्छा, ओके.
ती बघा, जूट बॅग, भले विसरून पालाभाजी याच्यात राहिलं तरी खराब नाही होणार.
हो हो हो, बरोबर आहे.
बघा, खाली गोणीचा सुंदर आहे.
खूप छान आहे, छान आहे. धन्यवाद ताई. मोठी जम्बो बॅग की म्हणजे एकच घ्या आणि हां सगळं एकातच सगळं.
लाईफ लॉंग यूज म्हणून मोठं एकच, त्याच्यामध्ये 20 किलो 15 किलो आरामात अशा.
बरोबर. हो हो, आरामात. आणि कॅरी अशी खांद्याला लटकवली की झालं.
हा, आणि दुसरा झोला बॅग असतो, आज नाहीये तो झोला बॅग.
हो, ओके. हां,
ते जास्त नाही, 30-35 रुपयाची आहे झोला बॅग. ती बघा, त्यांच्या हातात आहे, त्याच्यावर कॅमेरा मारा. हा बॅग खूप सुंदर आहे भाजीसाठी, 7 किलो वजन बॅग.
अच्छा, हां, अच्छा, ओके ओके. चला, thank you.
हा ताई, नमस्कार.
कसं दिलं कणीस?
30 और 40 है.
किती?
30 और 40.
30 आणि 40. भाजी आहे इथे परत, वांगी, मिरची. कशी दिली ब्रोकली?
50ला पाव आहे.
आणि हे बेल पेपर्स 50ला पाव.
सगळं सेम रेट आहे, 50ला.
बेबी कॉर्न पण
सेम रेट सगळं.
सगळ्याचा सेम रेट. बघा, 50ला पाव आहे.
चला भेंडी घ्यायची 20 पाव 30 अर्धा.
कुठल्या गावचे?
लोणी काळभोर, हडपसर, पुण्यात.
पुणे.
चला पालक घ्या. किती? पालक 30 रुपये.
आणि हे कशी हरभरे?
20 रुपये हरभरा, 20 हरभरा 20. कोथिंबीर नाहीये. कोथिंबीर आहे ना, गावरान कोथिंबीर आहे इकडे. कशी? कोथिंबीर 20 रुपये गावरान.
20ला पाव 30 ला अर्धा.
20.
गावरान भेंडी घ्यायची.
ते छान छान असे पालेभाजी आहे, चवळी आहे, लाल माठ आहे, मेथी आहे, बीटरूट आहे. ए, बीटरूट कसं किलो?
बीट ताई 50ला बंच आहे.
अच्छा, कुठल्या गावचे आहे?
मुळा 10ला एक सिंगल.
हा दादा, कुठल्या गावचे?
पुणे पुणे.
सगळे पुण्याचेच आहेत.
सगळे पुणे. हा ताई 10ला एकच.
छान छान अशी यांच्याकडे भाजी दिसेल तुम्हाला.
देऊ? अहो तसंच होणार आहे ना आता. देऊ का? नको.
तर आठवड्याची खरेदी तुमची अगदी एकाच जागी होऊन जाईल. भाज्यांपासून, फळांपासून, कडधान्यांपासून सगळी काही खरेदी एकाच ठिकाणी जर करायची असेल तर तुम्ही नक्की इथे या. स्टॅच्यू दिसतो, या स्टॅच्यूच्या बरोबर समोर या.
प्रत्येक स्टॉलवर गर्दी आहे, त्याच्यामुळे प्रत्येक स्टॉल काही मी कव्हर केलेला नाही आहे.
मटर कसं आहे दादा? का सुट्टे आहेत का?
सॉरी हा.
40.
आणि मला
होय, सॉरी, सॉरी,
40 पाव, 40. 80 रुपये किलो, 100ला सव्वा किलो.
नशीब पडणार नाही.
आलं.
मटार कसे दिलेत? मटार कसे दिलेत? मटार
अर्धा किलो.
100 दीड किती? 100 सव्वा किलो.
तुम्हाला
लसूण कसे रे? हा, हे लसूण कसे आहे?
लसूण 100 रुपये पाव.
बनवा ना युट्यूबवर. कसा आहे तो पाला?
नाही, असंच घेऊन जातो.
एवढा नको, पण पाच सहा पानच घे. मग तुम्ही खात नाही वाटतं.
नाही, घेऊन जाता भरपूर जण.
दादा, कुठच्या गावचे आपण?
नाशिकचे.
अच्छा. आणि हे काय बीटरूट कसं किलो?
बीटरूट 60 रुपये.
आणि तो पाला काय म्हणाला? पाला चांगला असतो, पौष्टिक?
हो, पाला आणला चांगला राहतो तो.
पौष्टिक असतो.
हो, भाजी बनते त्याची.
ओके. गाजर कसं?
गाजर 50ला किलो, संपले ते आता.
आणि शिमला मिरची?
शिमला मिरची 60 रुपये.
धन्यवाद. क्या है आपके पास?
पास सरबत है, लोणचे आहे, ज्वारी पीठ, नाचणी पीठ.
नाचणे पीठ, तांदूळ पीठ, मालवणी पीठ, घावणे पीठ, आंबोळी पीठ.
मैडम नहीं आई ना आज.
हाँ, कहाँ गई?
कहीं नहीं, लेडीज बैठती है, लेडीज.
अच्छा.
कणकवली उत्तर गाँव.
अच्छा, तो उनका गांव कणकवली है. अच्छा. अचार वगैरह सब है, अचार, इमली और ये सब शरबत है. या इथे ॲक्च्युली ताई बसतात, त्या ताई आल्या नाहीत म्हणून हे दादा बसलेले आहेत. फळं बघा, अगदी फ्रेश पेरू आहे, डाळिंब आहे, सीताफळ बघा किती छान आहे. सीताफळ कसं हो?
100 रुपये किलो मॅडम.
100 रुपये किलो. बघा कसं किती सुरेख आहे, एकदम मस्त.
मॅडम तयार आले ना का लय फुसफुस आहे, कोणी घेत नाही.
चिकू पण बघा. चिकू कसे किलो? कसे?
100 100.
अच्छा. कुठलं गाव दादा?
माझा संगमनेर. हा जुन्नरचा चिक्कू आहे, मामाच्या गावातला माझ्या.
हो का? 70 रुपये डझन केळी आहेत. आणि ऑरेंज कसं?
100 रुपये किलो.
मोसंबी?
100 रुपये.
तो कुठल्या गावचे हो? दादा, काय काय आहे तुमच्याकडे?
काय देऊ तुम्हाला? मल्टीग्रेन भाकरी, मल्टीग्रेन चपाती, गव्हाचं पीठ, ज्वार, खपली, मुगाचा.
खपली म्हणजे काय हो?
खपली गव्हाचं पीठ म्हणजे त्याच्यामध्ये साखर नसते, ग्लुटन फ्री आहे.
अच्छा, ओके, हां, ग्लुटेन नाही.
आपल्या ह्याच्यामध्ये साखर असते. हां,
आणि काय चण्याचं पीठ वगैरे आहे का सगळं?
चण्याचं पीठ आहे, नाचणी आहे, मिलेट्स आहेत.
नाचणीचं पीठ आहे. खाली. अच्छा, मिलेट्स पण आहे. कुठल्या गावचे तुम्ही?
हे नाशिकचं आहे सगळं.
हो का?
आणि त्या छोट्या छोट्या ह्याच्यातून काय आहे ते बघू, दाखवा.
ते मसाल्याचे सॅम्पलर आहेत छोटे छोटे, ते कुणाला जर आवडले ना, एखादा आवडतोय तर मग तो वेस्ट व्हायला नको त्यामुळे.
थांबा, हे बघा, असे छोटे छोटे मसाल्याचे सॅम्पल्स ठेवले त्यांनी. मग हे टेस्टिंगसाठी देत आहेत आणि मग जर आवडलं तर मग हे लोक इथून ऑर्डर करतायत. छान आहे आयडिया. मग हे कसं आहे हे सगळे मिळून?
ते 90 रुपये.
हे 90 रुपयाला. कुठले कुठले मसाले आहेत ते?
तू तिथे येऊन सोडला ना ते
स्वतः
कोल्हापुरी.
रिक्षावाले.
हो हो,
ओके, हे बघा, तुम्ही बघू शकताय मसाले.
हे सगळं होममेड आहे आमचं.
ओके,
काय करणार, त्याने किती दिला?
बाजरीचं पीठ संपलंय आता माझ्याकडे.
रागी वीट ड्राय डेट्स आहेत, ही शुगर फ्री आहेत. शुगर फ्रीमध्ये वीट जिरा बिस्किट सुद्धा आहे.
ओके
हा ओट्स आहे, वीट चॉकलेट बिस्किट, जवार जॅगरी बिस्किट, हे लड्डूस पण आहे, पीनट अँड जॅगरी.
ओके. हे लाडू कसले आहेत लाडू? अच्छा, पीनट जॅगरी, शेंग.
हा आमच्याकडे मेथीचे पण आहे, मेथी ड्रायफ्रूट लड्डूस आणि हे रागी वीट जॅगरी, हे होममेड वीट जॅगरी बिस्किट.
ओके ओके. हे काय आहे? अच्छा, हे काय आहे?
हे हनी आमला आहे, हनी आमला, चटपटा आमला, dried kiwi.
ओके. आणि हे काय? Kiwi Dry kiwi.
हा हे सन Dried आहेत, किवी स्ट्रॉबेरी.
अच्छा, ओके. आणि हे काय आहे सर्व?
हे आमचे होममेड मसालेच आहेत आणि त्याचे सॅम्पल पॅक सुद्धा आहे 90 रुपीज.
ओके. अच्छा, हे सॅम्पल पॅक मी आता पाहिले.
हा
आणि घाण्यावरचं आहे ऑइल.
हा घाण्यावरचं आहे ते.
अच्छा, हे बघा, यांच्याकडे घाण्यावरचं ऑइल आहे, लाकडी घाण्यावरचं का?
हा लकडी घाणा.
आणि हे काय आहे?
हे आमचे ग्रीन्स आहेत, लेट्यूस आहेत, हे लेट्यूस, बेबी स्पिनेच.
अच्छा, हे लेट्यूस सगळं सलाडसाठी लेट्यूस आहेत.
हा मिक्स.
हे पण, हे काय, हे पण दुसरे.
हे हा ग्रीन butter head, green oak leaf, baby spinach, छोटे पालक असतात ना ते.
हां, कळलं. okay okay. हो हो. आणि हे काय आहे?
हे रेड बटर हेड आणि हे पण लेट्यूसच आहे, लोलो रेड लेट्यूस.
अच्छा, आणि हे काय आहे छोटं?
हे बेसिल आहे, इटालियन बेसिल.
अच्छा, बेसिल. हां हां, कळलं. Thank you.
Welcome.
ह्यांच्याकडे इथे कडधान्य आहेत, मसूर, चॉकलेटी राजमा, चवळी, वेगवेगळी कडधान्य आहेत इथे. हा राजमा बघा, हा एक राजमा आहे, हा एक राजमा आहे. वाटाणे आहेत, सफेद वाटाणे, हिरवे वाटाणे, चवळी. कुठलं गाव दादा?
हेड मनसर राजगुरुनगर.
गहू, नाचणी, ज्वारी, इंद्रायणी तांदूळ पण आहे त्यांच्याकडे 65 रुपये. हातसडीचे कोलम आहे,
बोला.
आंबेमोहर आहे.
आंबेमोर दोन्ही क्वालिटी मॅडम, हा अनपॉलिश आहे आणि हा पॉलिशवाला आहे.
ओके, हा बघा, पॉलिश पण आहे आणि अनपॉलिश पण आहे.
वाडा कोलम आहे, शेंगदाणे आहेत.
म्हणलं तर त्याला काय इकडे तिकडे
हे काय हो दादा?
ती लापशी आहे दलिया.
अच्छा, दली आहे. कुठलं गाव तुमचं?
आमचा खेड राजगुरुनगर,
खेडमधल्या.
भीमाशंकरच्या पायथ्याशी.
छान. पेरू कसे दिले?
एक
हा,
पेरू 140 आहे, हा 100 आहे. व्हिडिओ काढताय.
अच्छा हो. आणि संत्र, मोसंबी कशी?
हा नागपूर संत्री 100 रुपये किलो, हा मोसंबी 100 रुपये किलो. खायला एकदम गोड, साखर आहे.
हो का?
चला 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 इकडे नागपूर संत्रे, चला खायला एकदम गोड आहे, पातळ साल इकडे नागपूर संत्रे.
हे बघा संत्री इतकी एकदम गोड. अच्छा, कुठलं गाव दादा?
चला चला साखर साखर इकडे मोसंबी.
गाव कुठलं? काय रे, गाव कुठलं?
पुणे वाल्यातलं आहे मी. माझं नाव अमर.
हो का? कसं किलो ड्रॅगन?
ड्रॅगन 80 रुपये, 150 200.
केळी आहे तिथे, पपई आहे, टरबूज आहे.
1 किलो वाला 1 किलोवाला दे ना काढून.
परफेक्ट 1 किलो भरणार नाही.
कमी जास्त चालेल, एवढा नको मला.
कसं किलो पपई? किलोवर देतोय हा? कसं कसं किलो?
60 रुपये.
60 रुपये किलो.
हा देऊ उद्याला.
उद्याला नको बाबा.
आणि हे कसं देतोयस किलो? काय रे, ते पण किलोवर आहे?
हा 80 रुपये.
80 रुपये किलो.
हा बघ कसा आहे. नाही नाही, हा नको.
आणि केळी कशी?
केळी 60 रुपये डझन.
कुठलं गाव रे बाबू तुझं? गाव कुठलं?
मी अमरावतीचा आहे.
मॅडम कुठे होता तू?
हा,
100 रुपये गेला काय मगाशी काढलेला
आणि चिकू?
हे घ्या.
चिकू
चिक्कू 120 रुपये किलो.
स्ट्रॉबेरी
130 रुपये पाव, 250ला अर्धा.
250ला अर्धा.
किती दोन देऊ का? कुठला देऊ?
एकदम फ्रेश स्ट्रॉबेरी पण एकदम फ्रेश आहे.
गाडी ठेवली ना मी.
कुठलं कुठलं गाव?
सासवड.
त्या पार्कातून इकडे आला की ह्या साईडला एक, ह्या साईडपासून ही आशीर्वाद बिल्डिंग आहे. इथून हे असं जायचं आहे. ही पूर्ण ही एक गल्ली आणि ही इथे तुम्हाला फ्रेश भाज्या मिळतील. आशा करते माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. आणि जर शिवाजी पार्कच्या आसपास जर राहत असाल तर नक्कीच या आठवडी बाजाराला व्हिजिट करा. Bye bye.